ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती.
नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार.
नमस्कार.
आज आपण पिंपळगाव, तालुका भूम, जिल्हा धाराशिव या ठिकाणी प्लॉट व्हिजिटसाठी आलेलो आहोत. आपल्याकडे प्लॉट व्हिजिटसाठी आणि पेरूचं माझ्याकडून मार्गदर्शन घेण्यासाठी सर आलेले आहेत. सर, प्रथम आपला परिचय सांगा.
सहदेव महादेव काळे, मुक्काम पोस्ट जातेगाव, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर येथील मी रहिवासी आहे. तर मी यांच्याकडे, बापू खैरे यांच्याकडे एक मार्गदर्शनासाठी आत्ता एवढ्यात आलेलो आहे.
सर, तुम्हाला मी 3-4 ठिकाणी बागा दाखवल्या. प्रथमतः सर, आपल्याकडं म्हणजे कोणकोणती पिकं आहेत याचा जरा आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
तर आपल्याकडे कसे पूर्वीचे जे वडिलोपार्जित जमिनी, पारंपरिक जी पिकं आहेत, सोयाबीन, हरभरा, ऊस वगैरे, खरीपाला आता काही उडीद, मूग, आणि याच्यापेक्षाही आम्ही जे प्लॉटला भेट द्यायला आलो, एक नंबर एक प्लॉट हा असा कुठंच इतका सुंदर दिसला नाही. असा सुंदर हा प्लॉट इथं त्यांनी आम्हाला त्याच्यासाठी आणलेला आहे बापू खैरे, आणि मी भेट देण्यासाठी आलो आहे त्यांना मार्गदर्शनासाठी.
सर, आपण याच्यापूर्वी फळबागेमध्ये काय काम केलंय का? म्हणजे आपल्याकडे कुठली फळबाग आहे का?
आता माझ्याकडे सध्या ड्रॅगन फ्रूटची बाग आहे, तेही खूप सुंदर आहे. पण त्याहीपेक्षा यांचा व्हिडिओ बघून मला असं वाटलं की थोडंसं पेरूची आणखी काही लागवड करावी, कारण त्याचं बी उत्पादन खूप चांगलं वाटायला लागलं. त्याच्यामुळं मग त्याच्याकडं थोडंसं माझं मन आकर्षित झालं आणि लावा अशी इच्छा झाली. त्याच्याकरता त्यांचे मी रोपे खरेदी करण्यासाठी आलेलो आहे आता सध्या.
सर, आपले हे शेतकरी मित्र आहे. आता मार्गदर्शन जरी सर माझं असलं तरी खरी मेहनत त्यांची आहे. आपण फक्त मार्गदर्शक आहे, पण ग्राउंड लेवलला काम शेतकऱ्याचं असतं.
बरोबर.
तर आपल्या शेतकरी मित्रालाच तुम्ही विचारा की आपण हे झाड कसं तयार केलं. प्रथमतः सर आपला परिचय सांगा.
माझं नाव कृष्णा बापूराव क्षीरसागर, राहणार पिंपळगाव, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
सर, आपण लागवड कधी केली?
लागवड ऑगस्टमध्ये एक 2022मध्ये लागवड केलेली.
लागवड केली. बर, तर लागवड केल्यावर आपण झाड कसं डेव्हलप केलं ह्याच्याविषयी बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत आणि तेच तेच सांगत बसण्यापेक्षा आपण आपल्या शेतकरी मित्रांना झाड लावल्यापासून त्याला खत व्यवस्थापन कुठल्या प्रकारे केलं, काय काय खतं दिली आणि समजा एक थोडक्यात झाड डेव्हलप होईपर्यंत खतांचा अंदाजे किती खर्च आला ते आपल्या शेतकरी मित्रांना जरा सविस्तर सांगा.
झाड लावले की 4-5 दिवसांनी एक ड्रिचिंग दिली 19-19 ह्युमिक.
ह्युमिकची.
परत एक 10-12 दिवसाला खातं 19-19, पुन्हा कधी मध्ये युरिया 12-61 ही, पुन्हा 7 पानावर शेंडा मारला की फुटव्यासाठी 12-61 ही दिले, 13-40-13 ही, 24-24-0 ही खतं दिलेली आहेत.
13-40 13, अधूनमधून 24-24 0. हां,
परत एक 8 महिने लागवडीपासून 8 महिने झाले की बागेत छाटणी घेतली.
आपण ऑगस्ट 2022ला लागवड केली होती.
हा,
तर पहिली आपली छाटणी 8 महिन्यानंतर झाली.
8 महिन्यानंतर झाली.
आपल्या शेतकरी मित्रांना सांगा, 8 महिन्याने म्हणजे जून महिन्यामध्ये छाटणी झाली.
जून महिने. हा,
तर त्याचा माल आपला जून जुलैमधल्या छाटणीचा माल डिसेंबर महिन्यामध्ये आला.
डिसेंबर. हा, डिसेंबर महिन्यामध्ये.
तर पहिल्या समजा ते तुमचं लागवड केल्यापासूनचं पहिलं पीक होतं, साधारणपणे 14व्या 13व्या महिन्यामध्ये आपला माल आलेला होता.
हा,
तर त्याचा अंदाजे किती उत्पादन झालं? समजा एका झाडाला आपण किती फळं धरली होती, किती फोम लावले होते आणि किती फोमचं किती उत्पन्न आलं हे आपल्या शेतकरी मित्रांना जरा.
एक साधारणतः एका झाडाला एक 40-45 फॉर्म बसला होता आणि फॉर्म एक 80,000 फॉर्म, 15-16 झाड आहेत, 80,000 फॉर्म बसला होता. एक त्याचं प्रॉफिट आपल्याला एक 7 लाख रुपये झालेलं आहे आणि खर्च, हा खर्च वजा आता 7 लाख रुपये मिळाले.
खर्च वजा 7 लाख रुपये मिळाले. तर त्या 80,000 फोमसाठी सर आपला म्हणजे अंदाजे किती खर्च झाला असेल?
आपला 80,000 फॉर्मसाठी एक 1.5 लाख रुपये खर्च झालेला आहे.
हां,
हा, शेणखत ही फॉर्म बसवणं, लिक्विड ही सगळं 1.5 लाख रुपये कव्हर झालेले.
बर.
हा
त्याच्यानंतर सर तो बहार मिळाला आपल्याला साधारणपणे 14व्या 15व्या महिन्यामध्ये पैसे हातात आले आणि त्याच्यानंतर आपला माल संपला साधारणपणे जानेवारी महिन्यामध्ये.
हा, जानेवारीमध्ये
तर आपण त्याच्यानंतर छाटणी कधी केली?
1 फेब्रुवारी
म्हणजे त्याच वर्षी 1 फेब्रुवारी 2023
त्याच वर्षी ती बाहेर गेला की 23.
ह्या टायमिंगला आपण छाटणी केली आणि त्याचा जो बहार आहे तो आता निघून गेलेला आहे जस्ट.
हा. हा.
म्हणजे झाडावर हे जे पिशव्या वगैरे दिसतात थोडे थोडे, हे अगोदरच्या कटिंगचे आहेत.
हा,
हे किती दिवसापूर्वी माल संपलाय हा?
एक 15-20 दिवस झालेले आहे माल संपूर्ण हार्वेस्टिंग होऊन.
हा, तर ही आपली म्हणजे फेब्रुवारी महिन्यातली छाटणी होती आणि याचा माल आपला कधी चालू झाला?
हा, ह्याचा फेब्रुवारीचा माल जुलैमध्ये चालू झाला.
जुलै जुलै महिन्यामध्ये चालू झाला. अंदाजे आपल्याला म्हणजे किती दर भेटले?
अंदाजे आपला 70 रुपयाच्या पुढे रेट भेटला 80 पर्यंत.
सरासरी 70 रुपयाचा.
सरासरी 75 रुपये आपल्या रेट भेटलेला आहे.
बरं, तर सर अंदाजे आपलं त्यावेळेस किती फॉर्म लावले होते, म्हणजे आपले सर्व झाडांची संख्या किती आहे
साधारणतः ह्याला फॉर्म 1.5 लाख बसलेला आता ह्या वेळेस.
ह्यावेळेस? म्हणजे आपल्याला रोपांची संख्या
1600 रोपांची संख्याला एक 1.5 लाख फॉर्म बसलेला आहे.
हां, सरासरी 90 ते 100 फॉर्म एका झाडाला बसलेले आहेत.
हा,
तर त्याच्यातून आपल्याला म्हणजे किती उत्पादन निघालं?
एक उत्पादन एक 1.5 लाख फॉर्म बसलेला आहे. एक उत्पादन आपल्या ह्या वर्षी एक 22 ते 23 लाख रुपये झालेले.
समजा पैशामध्ये नाही, आपल्याला पैसे 23 लाख झाले, पण उत्पादन म्हणजे आपल्याला ॲव्हरेज किती आलं?
ॲव्हरेज 1.5 लाख फॉर्मला एक 30 टन माल निघलेला आहे.
30 टन माल निघाला, म्हणजे एकरी आपल्याला 20 टनाचं ॲव्हरेज आलेलं आहे, 100% आलं आहे.
हा, 20-30 टनाचा ॲव्हरेज आले. हा
आणि 20 टनामागे आपल्याला सरासरी 23 लाख रुपये, 30 टनाचे 23 लाख रुपये आपल्याला मिळालेत.
हा, झालेले. हा,
तर त्याच्यातून अंदाजे किती खर्च असेल?
खर्च एक 2.5 ते 3 लाख रुपये खर्च झालेला आहे.
आणि लिक्विड खतांचे असं मिळून 3 ते 3.5 लाखापर्यंत सर्व मिळून खर्च.
हा हा, 3.5 लाख.
तर सर आता ह्याच्यानंतर हे आपण जे पहिला माल सर्व निघून गेलेला आहे,
हा, पहिला सगळा माल निघून गेलेला आहे.
आता हे असे तोडून टाकलेली बागेत फळं आहेत.
हा
तर आता हे ह्याच्यानंतर हा नवीन आणखी पहिला बहार निघून गेल्यानंतर हा बहार नवीन आलेला आहे.
हा,
हा, तर ही फळे आणखी आपल्याला साधारणपणे झाडाला बघा फळं कशी एकदम क्वालिटीमध्ये आहेत. पहिला 20 किलो माल निघून सुद्धा झाडाला आणखी 30 ते 40 फळं आहेत. तर ह्याचे हे 30 ते 40 फळाचा अंदाजे आपल्याला किती उत्पन्नाची अपेक्षा आहे?
एक आपल्याला अजून एक 20 टन माल निघन ह्याच्यामध्ये, अजून 20 टन माल निघन.
आणखी 20 टन माल. आणि त्या मालाला आपला एक अनुभव आहे, गेल्या वर्षी थोडासा रेट कमी भेटलेला होता आपल्याला, म्हणजे डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये जुलै ऑगस्टपेक्षा कमी रेट असतात.
कमी भेटला होता, रेट कमीच असेल. हा
तर 30 ते 40 रुपये साधारणपणे त्यावेळेस रेट मिळतो, 40 रुपयाच्या आसपास.
हा हा हा, 40 रुपयाच्या आसपास,
तर 20 टनाचं आणखी समजा 30 ते 40 रुपये जरी दर पकडला आपण 6 लाख रुपये तरी होणार आहेत.
तरी 5-7 लाख रुपये घालू जात. हा हा,
आणि आपला इथून मागचा सर्व खर्च त्याच्यामध्ये निघून जाणार आहे. आणि आता जे समजा तुम्हाला 23 लाखाचं जे उत्पन्न झालंय ते सर्व प्रॉफिट शिल्लक राहणार आहे आपल्याला,
हा, प्रॉफिटमध्ये हे जे आता जे माल आहे आता लागलेला, हे आपला खर्चच निघणार आहे म्हणायचं, संपूर्ण खर्च शेवटपर्यंत सगळं सगळं खर्च.
संपूर्ण खर्च निघणार आहे, म्हणजे पहिल्यापासून शेवटपर्यंत सर्व खर्च निघणार आहे. तर आपल्या शेतकरी मित्रांमध्ये एक असा संभ्रम असतो की नर्सरीवाले किंवा कन्सल्टंट जे असतात ते एक मोठा हिशोब दाखवतात, एका झाडाला एवढी फळं, एवढे फोम लावले तर एवढे होतात, साधारण एका झाडाला 100 फोम लावले, एका फोमचं वजन एका फोमचं किंवा एका फळाचं वजन आपल्याला 200 ते 250 ग्रॅम, मग 1 एकर क्षेत्रातून आपल्याला 20 टन ॲव्हरेज, मग 20 टनाचे 50 रुपयाने 10 लाख, हा जो आकडा सांगतो आपण तो सर आपल्या बाबतीत म्हणजे आपल्याला इथं आपले शेतकरी मित्र दुसरे पण आहेत आपल्या बरोबर, की हे आणखी 4-5 जणांचे आपण बरोबर बागाचे छटणी करायचं रिकमेंड केलेलं होतं फेब्रुवारी मधलं. तर ह्याच्याविषयी आपल्या शेतकरी मित्रांना सांगा की म्हणजे हे जे आकडे आहेत ते खरे आहेत का, किंवा म्हणजे सर्वांचं उत्पन्न कशा पद्धतीने झालंय?
नाही, ते माल जर 250 ते 300 ग्रॅम निघाला तर एक माल होतंय.
म्हणजे सर्व तुमच्या मित्र कंपनीला सुद्धा अशाच पद्धतीचं उत्पन्न निघलंय का?
हा, असंच निघलेले.
सर्वांना म्हणजे एकरी 20 टनाचं ॲव्हरेज आलंय आणि
हा, 20 टनाच्या पुढे आवरेज आलेले आहे प्रत्येकाला बी. 20 22 20 22 टन असे एकरी आवरेज निघलेले.
आणि त्याच्यातून उत्पन्न हे एकरी 12 ते 15 लाखाचं झालंय.
हा, एकरी 15 10-15 लाख रुपये उत्पन्न झाले.
तर आपण सर छान माहिती दिल्याबद्दल आपलं धन्यवाद सर.
धन्यवाद.
तुम्ही आम्हाला विजिट केल्याबद्दल आपलाही मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.